सो चांगली सवय एवढीच आहे की ती माझी खूप जवळची माझ्यासाठी मी सांगतो, इतरांसाठी ती हे करत असेल की नाही मला माहीत नाही, पण ती माझी खूप जवळची मैत्रीण असल्यामुळे मला कायमस्वरूपी, म्हणजे हेही मला माहिती आहे की फक्त तिच्याबरोबर काम करतानाच नाही तर ओव्हरऑलच आयुष्यामध्ये मला, मी जर का हवेत गेलो किंवा डोक्यात हवा जाणं वगैरे हा जो प्रकार आहे जो घडण्याची दाट शक्यता असते पदोपदी, हे जर का होत असेल तर एकच व्यक्ती आहे जी मला जमिनीवर अलगद नाही, थोबाडून जमिनीवर फेकेल की बास आता खूप उडलात हवेमध्ये, आता लिटरल लायकीवर या. हो, हे स्पष्टपणे कोणीतरी सांगणारं माझ्या आयुष्यात आहे हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि त्यासाठी मला तिला रोज भेटायची गरज नाही. आम्ही कधी 3 महिन्यांनी भेटतो, कधी 6 महिन्यांनी भेटतो, पण मला असं वाटतं मी कायमच त्यामुळे आणि कधी कधी तर तिच्यासाठी सुद्धा मी ग्राउंडेड राहतो.